अरे नगर का आमदार कैसा हो, संग्राम भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। विश्वास सुनो,
एक मिनिट, एक मिनिट. येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण?
धन्यवाद सगळ्यांचे, धन्यवाद.
आज आज दोनशे पंचवीस अहिल्यानगरी येथील विधानसभेचा विधानसभेची निवडणूक पार पडली आणि या ठिकाणी प्रत्येक बूथवर चांगला प्रतिसाद मिळाला आहे आणि आपल्याला मोदीजींचं आणि महायुतीच्या राज्य सरकारचं या ठिकाणी खरंच कौतुक करावं असं वाटतं की महायुतीच्या लोकांनी एकजुटीने काम केलेलं आहे आणि संग्राम भैया यांचा विजय निश्चित आहे आणि यानंतर येणाऱ्या काळात ते नामदार म्हणून या ठिकाणी येतील आणि आपल्या अहिल्यानगरीचा विकास करतील याचा विश्वास आहे. आणि एकजूट आम्हाला या ठिकाणी एकजुटीने आम्ही जे काम केलं आहे त्यामुळे आम्हाला यश हे भरपूर मिळणार आहे याचा विश्वास आहे आणि या पुढील काळात देखील आम्ही चांगलं काम करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार, ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई वन.